हां, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आपण हे काल जी करवंद काढलेली आहेत ते आज आपण सुकवणार आहोत. तर आता आपण पूर्ण धुवून घेणार आहोत. हे बघा, चीक पूर्ण घट्ट झाला आहे आणि आत्ता आपण पूर्ण धुवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. सो चांगली धुवून घ्यायची आहेत. सो फायनली धुवून घेतले दोनदा करवंद. आता सुकवायला तुम्ही कौलांवरती पण टाकू शकता, कारण की ऊन मस्त लागतं आणि आत्ता गावच्या ठिकाणी कौलं जास्त दिसत नाहीत, पत्रे असतात. सो घरांवरती आता पत्रे वगैरे दिसतात. सो तुम्ही पत्र्यांवरती पण टाकू शकता, जेणेकरून पटकन सुकतील. सो मी आता हे पत्र्यांवरतीच टाकते की पटकन सुकायला, कारण की पावसाचा सीझन खूप जवळ आला आहे आणि ऊन फार कमी असतं, म्हणजे पाऊस कधी पडेल काय सांगू नाही शकत, त्याच्यामुळे लवकर सुकली पाहिजेत करवंद. त्यामुळे मी आता ही पत्र्यावरती सुकत टाकते. सो तुम्हाला दाखवीनच. सो दोनदा धुवून घेतल्यात, हे बघा. सो चीक आहे, हे सुकल्यानंतर हा चीक जातो. सो आता सुकला आहे चीक, त्यामुळे तो जातो. सो फायनली हे बघा सुकवले आहेत करवंद. सो यांना अजून एक दोन ऊनं लावावी लागतील, त्यानंतर एकदम परफेक्ट तयार होते. हे बघा. सो तयार झाल्यानंतर म्हणजे नीट सुकल्यानंतर तुम्ही बरणीमध्ये वगैरे ठेवू शकता. मीठ लावून ठेवायचं, एक नंबर टेस्ट लागते आणि यांचा वास पण खूप छान येतो. सो ही अशी करवंद आहे, तुम्ही पण सुकवू शकता. हे बघा, आता तुम्हाला चीक अजिबात दिसणार नाही, पूर्ण चीक गेलेला आहे. हे बघा. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो छोटा आहे व्हिडिओ, कारण की याची प्रोसेस पण एकदम छोटी आहे. सो हे बघा कशी पीक एकदम कलर चेंज झाला आहे पूर्ण. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो आत्ता आपण इथे थांबतो आहे. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.